Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. विमान दुर्घटनेआधीच मृत्यूचा अंदाज, मृत्युपत्र करू का? घरच्यांना केलेला मेसेज ठरला शेवटचा. काय आहे नेमकी बातमी, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सविस्तर. दक्षिण कोरियात रविवारी सकाळी मुआन आंतरराष्ट्रीय विमानतळावर धावपट्टीवर विमान घसरून भीषण दुर्घटना घडली. या दुर्घटनेत एकशे एकोणऐंशी जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. धावपट्टीवरून घसरल्यानंतर विमान बाउंड्री फेसला जाऊन धडकलं. यानंतर विमानाला आग लागली. या दुर्घटनेत फक्त दोघे बचावले आहेत. दुर्घटनेनंतर विमानातील प्रवाशांचे कुटुंबीय, मित्र परिवार विमानतळावर दाखल आहेत. त्यांचा आक्रोश हृदय हेलावून टाकणारा आहे. या विमानातल्या एका प्रवाशाने विमान उतरण्याआधीच दुर्घटनेचा अंदाज बांधला होता. त्याने विमानातून मेसेजही पाठवला होता. त्या मेसेजने कुटुंबियांच्या काळजाचा ठोका चुकला. विमानतळावर पोचलेल्या एका प्रवाशाच्या कुटुंबियांनी सांगितलं की काही मिनिटांपूर्वी विमानातील प्रवाशाचा मेसेज मिळाला होता. त्यात लिहिलं होतं की पक्षी विमानाच्या पंखात अडकला आहे. दुर्घटनेच्या आधी काही मिनिटे हा मेसेज पाठवला होता. पक्षी अडकल्याने आमचं विमान उतरवण्यात अडथळा येत असल्याचं त्या मेसेजमध्ये म्हटलं होतं. दक्षिण कोरिया टाइम्सच्या रिपोर्टनुसार जेव्हा त्या व्यक्तीला विचारण्यात आलं की किती वेळ आधी हे घडलं, तेव्हा त्याने उत्तर देताना आत्ताच घडलंय, मी माझं मृत्यूपत्र बनवू का, असा प्रश्नही गमतीनं त्यानं विचारला. विमान दुर्घटनेचा एक व्हिडिओसुद्धा समोर आला आहे, जो तुम्ही आत्ता स्क्रीनवरती पाहू शकता. त्यात विमान धावपट्टीवरून घसरताना आणि विमानतळाच्या बाउंड्री फेसला धडकताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही समोर बघताय, लँडिंगच्या काही वेळ आधी विमानाच्या पंख्याला पक्षी धडकून आग लागल्याचंही या व्हिडिओमध्ये दिसत आहे. प्राथमिक चौकशीत अशी शंका व्यक्त केली जात आहे की पक्षी धडकल्यानं विमानाचं लँडिंग गिअर फेल झालं, यामुळे ही दुर्घटना घडली असावी. या दुर्घटनेमुळे दक्षिण कोरिया हादरला आहे. विमान दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. धन्यवाद.